आपल्या चॅनलवर सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. जर तुम्ही देवघरामध्ये या 3 वस्तू ठेवायला सुरुवात केली तर बघा तुमच्या घराची खूप भरभराट होईल आणि त्याचबरोबर पैशाची कमतरता तुम्हाला कधीच भासणार नाही. काही वस्तू ज्या आहेत त्या धार्मिक दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाच्या असतात आणि जर आपण या देवघरामध्ये ठेवत असू तर त्याचे अनेक शुभ लाभ आपल्याला मिळतात. तर या 3 वस्तू कुठल्या आहेत मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. बघा, या जर वस्तू आपण देवघरामध्ये ठेवत असू तर पैशाची कमतरता आपल्याला कधी भासत नाही किंवा जेव्हा कधी आपल्याला पैशाची गरज लागते तेव्हा कुठल्या ना कुठल्या तरी मार्गाने पैसा हा आपल्याला मिळतो. आणि बऱ्याचदा असं होतं की आपण खूप पैसा कमवतो पण आलेला पैसा हा पाण्यासारखा खर्च होतो. मग तो काहीही वायफळ गोष्टींमध्ये खर्च होतो किंवा मग दवाखान्यामध्ये खर्च होतो किंवा तो सत्कारणी लागत नाही. जे पैसे आहेत तर ते साठवले जात नाहीत, ते नेहमी खर्च होतात. तर बघा, अशा अडचणी येऊ नयेत, आपला आलेला पैसा हा टिकून राहावा. आणि बघा, जेव्हा कधी आपल्याला पैसे लागणार आहेत, आपल्या गरजेसाठी लागणार आहेत, तेव्हा तुमच्याकडे नेहमी पैसा हा उपलब्ध असणार आहे किंवा पैशाची कमतरता तुम्हाला कधीच या उपायामुळे भासणार नाही. कारण काही वस्तू या अत्यंत महत्त्वाच्या असतात, जर आपण त्या देवघरामध्ये ठेवल्या तर याचे अनेक शुभ लाभ आपल्याला मिळत असतात किंवा शुभ फळं आपल्याला याची मिळत असतात. त्यामुळे तुमच्या देवघरामध्ये या 3 वस्तू तुम्ही नक्की या ठेवायला पाहिजे. त्या कुठल्या 3 वस्तू आहेत आपण बघणार आहोत. बघा, घराचं जे देवघर आहे ते नेहमी स्वच्छ ठेवायचं आहे आपल्याला. देवघरामध्ये सकाळ संध्याकाळ दिवा हा प्रज्वलित केला पाहिजे. कधीच देवघरामध्ये खंडित मूर्ती ठेवू नका. म्हणजे काय, तडा गेलेल्या मूर्ती, फोटो हे ठेवू नका. विधिवतपणे वेळच्या वेळी ते वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचे आहेत. मूर्ती विसर्जित करत असताना, फोटो विसर्जित करत असताना दही, भात आणि एक नारळ हे अवश्य तुम्ही पाण्यामध्ये त्या फोटोबरोबर किंवा मूर्तीबरोबर सोडायचं आहे. तर या काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत, यांचं पण आपण पालन केलं पाहिजे. आता बघूयात की कुठल्या वस्तू आहेत ज्या आपण देवघरामध्ये नक्कीच ठेवायला पाहिजे. पहिली जी वस्तू आहे ती म्हणजे लक्ष्मीची मूर्ती. बघा, बऱ्याच जणांकडे देवघरामध्ये लक्ष्मीची मूर्ती ही असतेच, पण ज्यांच्याकडे लक्ष्मीची मूर्ती नाही त्यांनी नक्कीच देवघरामध्ये एक लक्ष्मीची मूर्ती घ्या.
आणि आपल्या देवघरामध्ये तिची स्थापना करा. आता प्रश्न पडतो की लक्ष्मीची मूर्ती कोणत्या धातूची असावी. बघा, बरेच जण पितळेची किंवा मग पंचधातूची मूर्ती घेतात, पण बघा, जेव्हा तुम्ही चांदीची लक्ष्मीची मूर्ती घेता तेव्हा त्याचा तुम्हाला विशेष लाभ होतो. त्यामुळे जर तुम्ही घेऊ शकत असाल चांदीची मूर्ती तर अवश्य लक्ष्मीची चांदीची मूर्ती घेण्याचा प्रयत्न करा. चांदी जी असते तर ती शुक्रग्रह आणि चंद्रग्रहाचं प्रतिनिधित्व करत असते. त्यामुळे जेव्हा आपण लक्ष्मी मातेची चांदीची मूर्ती आपल्या देवघरामध्ये ठेवतो तेव्हा त्याचे अनेक शुभ लाभ आपल्याला मिळतात आणि धनप्राप्तीचे मार्ग खुले होतात, आपल्या घराची भरभराट होते, सुख समृद्धी, त्याचबरोबर धनधान्याची बरकत आपल्या घरामध्ये राहते. आता बघा, घरामध्ये लक्ष्मी नांदणे म्हणजे पैसाच असणे असं नाही, तर घरामध्ये एक चांगल्या प्रकारचं वातावरण असणे, सकारात्मक ऊर्जा असणे हे देखील लक्ष्मी असण्याचंच प्रतीक आहे. त्यामुळे आपल्या देवघरामध्ये शक्यतो चांदीची मूर्ती असावी लक्ष्मी मातेची. आणि ही चांदीची मूर्ती खूप मोठी घ्यायची नाही, तर आपल्या हाताचा अंगठा जो आहे त्या अंगठ्या एवढीच तुम्ही छोटीशी मूर्ती घ्यायची आहे चांदीची आणि तिची स्थापना देवघरात करायची आहे. कधीही आपल्याला उभी असलेली लक्ष्मीची मूर्ती घ्यायची नाही, तर लक्ष्मीची मूर्ती ही विराजमान असावी आणि कमळामध्ये लक्ष्मी माता विराजमान असलेली जी मूर्ती असते ती कधीही नेहमी शुभफलदायी ठरते आणि आपल्या घरामध्ये त्यामुळे नेहमीच माता लक्ष्मीचा अखंड वास राहतो. त्यामुळे कमळामध्ये विराजमान असलेली माता लक्ष्मीची चांदीची मूर्ती आपल्या देवघरामध्ये ठेवणं खूप जास्त शुभ फलदायी मानलं गेलेलं आहे. तर अशी मूर्ती तुम्ही घेऊ शकता.
जरी लक्ष्मीचा फोटो तुमच्या देवघरामध्ये असेल तरी देखील तुम्ही लक्ष्मीची चांदीची मूर्ती अवश्य देवघरामध्ये ठेवा आणि फोटोपेक्षा कधीही लक्ष्मीची मूर्ती देवघरामध्ये असणं खूप जास्त फलदायी ठरतं.
आता पुढची वस्तू बघूयात. कोणत्याही बुधवारी तुम्ही गणपती मंदिरामध्ये जा आणि तिथे काही दक्षिणा जी आहे ते आपल्या गणपती बाप्पांच्या चरणाशी ठेवायची आहे. 11 रुपये, 21 रुपये, 51 रुपये अशा पटीमध्ये तुम्ही काही दक्षिणा जी आहे ती गणपती बाप्पांच्या चरणाशी ठेवा. त्यातील 1 रुपया तुम्ही गणपती बाप्पांच्या चरणाला लावून तुमच्या घरी आणा. घरी आणल्यानंतर देवघरामध्ये तो 1 रुपयाचा जो कॉईन आहे किंवा जे नाणं आहे ते आणि त्यावरती एक सुपारी जी आहे तर ती ठेवा.
त्यावरती हळद कुंकू अक्षदा वाहा. बघा, सुपारी हे गणपती बाप्पांचंच प्रतीक असतं आणि असं जे नाणं आहे जे आपण गणपती बाप्पांच्या पायाला लावून आणलेलं आहे ते आणि त्यावरती सुपारी, असं जर आपण देवघरामध्ये त्याचं पूजन केलं तर बघा अनेक प्रकारचे लाभ आपल्याला होतात. आर्थिक लाभ होतात, व्यवसाय, नोकरी असेल किंवा उद्योग असेल त्यामध्ये भरभराटी येते. घरामध्ये अन्नधान्याची कमतरता पडत नाही, पैशाची कमतरता पडत नाही किंवा मुलांच्या शिक्षणामध्ये, अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये काही अडचणी येत नाहीत, त्यांच्या प्रगतीमध्ये अडचणी येत नाहीत, आपल्या स्वतःच्या प्रगतीमध्ये अडचणी येत नाहीत, विघ्न येत नाहीत आणि प्रत्येक आपलं कार्य निर्विघ्नपणे पार पडतं. घरामध्ये अखंड लक्ष्मीचा वास राहतो. त्यामुळे बघा अशा प्रकारे कोणत्याही बुधवारी गणपती मंदिरामध्ये जाऊन तुम्ही अशा प्रकारे 1 रुपयाचं नाणं जे आहे ते गणपती बाप्पांच्या चरणाला स्पर्श करून ते घरी आणा आणि ते देवघरामध्ये आपल्याला ठेवायचं आहे. त्यावर एक सुपारी ठेवायची आहे. तुम्ही एखाद्या संकष्टी चतुर्थीला हा उपाय केला तरीही चालेल. तर ही झाली दुसरी वस्तू. आता तिसरा उपाय बघूयात. यासाठी तुम्ही कोणत्याही गणपतीच्या मंदिरामध्ये जा किंवा लक्ष्मीच्या मंदिरामध्ये जा किंवा महादेवाच्या मंदिरामध्ये जा. तिथे गेल्यानंतर तिथे अर्पण केलेलं जे फूल असतं ते तुम्ही अवश्य घरी आणा. गणपतीच्या मंदिरामध्ये जर तुम्ही गेलेला असाल तर तिथे गणपतीच्या चरणाशी अर्पण केलेलं जे जास्वंदीचं फूल आहे ते तुम्ही अवश्य घरी आणा. लक्ष्मीच्या मंदिरामध्ये जर गेलेला असेल तर तुम्ही तिथे अर्पण केलेली जे लाल फुलं आहेत किंवा मग शेवंतीचं फूल आहे ते अवश्य घरी आणा आणि ते तुमच्या देवघरामध्ये ठेवा. बघा, याचे असंख्य असे लाभ आहेत. यामुळे आपल्या घरामध्ये नेहमी पॉझिटिव्ह एनर्जी, सकारात्मक ऊर्जा जास्त प्रमाणामध्ये वाढते आणि धनप्राप्तीच्या ज्या अडचणी आहेत त्या दूर होतात. आणि जर तुम्ही शंकराच्या मंदिरामध्ये गेलेला असाल तर तिथून तुम्हाला धोत्र्याचं फळ आणायचं आहे किंवा धोत्र्याचं फळ नाही मिळालं तर तुम्हाला गोकर्णीचं जे फूल असतं जांभळं पांढरं, ते महादेवाच्या मंदिरामधून शिवपिंडीवर अर्पण केलेलं फूल गोकर्णीचं किंवा धोत्र्याचं जे फळ असतं काटेरी फळ ते आणायचं आहे आणि ते आणून तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायचं आहे. तुम्ही तुमच्या घरातल्या शिवपिंडीवर हे अर्पण केलं तरी चालेल. या वस्तू घरामध्ये आणल्यामुळे आपल्या घरामध्ये जर काही दोष असतील तर ते देखील जातात.
आणि बघा, बऱ्याच प्रकारच्या संकटांपासून, अडचणींपासून आपली सुटका होते. कुठलंही संकट आपल्या घरावर येत नाही आणि सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये जास्त प्रमाणामध्ये वाढते आणि आपल्या घरामध्ये पैशाची आवक देखील वाढते. लक्ष्मीचा अखंड वास आपल्या घरावर राहतो आणि पैशाची कमतरता कधीही आपल्याला पडत नाही. तर लक्षात ठेवा, गणपतीच्या मंदिरामध्ये जर गेला तर तिथे गणपतीच्या चरणांशी वाहिलेलं जास्वंदीचं लाल फूल आणा. लक्ष्मीच्या मंदिरात गेला असाल तर तिथे वाहिलेलं कुठलंही लाल फूल, शेवंतीचं फूल किंवा मग कमळाचं फूल जे असतं ते आणा आणि ते देवघरात ठेवा. किंवा मग जर तुम्ही शिवमंदिरामध्ये गेलेला असाल तर शिवपिंडीवर अर्पण केलेलं धोत्र्याचं काटेरी फळ किंवा मग गोकर्णीचं जांभळं पांढरं जे फूल असतं ते आणा. दोन्हीही मिळालं तर दोन्ही आणा. याचे असंख्य लाभ, खूप सारी शुभ फळं तुम्हाला मिळतील. तर या ज्या वस्तू आहेत, 3 वस्तू, त्या आपल्याला अवश्य आपल्या देवघरामध्ये ठेवायच्या आहेत. ज्याप्रमाणे तुम्हाला घेता येतील किंवा मिळतील या वस्तू, त्या तुम्ही देवघरामध्ये अवश्य ठेवा आणि बघा तुमची स्वतःची प्रगती होताना तुम्हाला दिसेल. यापूर्वी ज्या गोष्टी आपल्या नशिबात कधीच नव्हत्या तर त्या गोष्टी देखील घडताना तुम्हाला दिसेल आणि खूप जास्त चांगल्या प्रमाणामध्ये प्रगतीची वाटचाल तुम्ही करू शकाल. तर नक्कीच आजपासूनच देवघरामध्ये या तीनही वस्तू तुम्ही ठेवण्याचा प्रयत्न करा. घराची भरभराट होईल, पैसा कधीच कमी पडणार नाही आणि आपल्या घराची प्रगती कधीच थांबणार नाही. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे बऱ्याच जणांना या व्हिडिओचा वापर होईल.